हरता हे बप्पा विघ्न हरता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन वो तू चित में वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया रे.
वक्रतुंडाय श्री गणेशाय तुला नमन माझे एकदंता भालचंद्राय धूम्रवर्णाय तुला नमन माझे एकदंता. तूच सुख करता तूच दुःख हरता, तूच सुख करता तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
तूच विघ्नहर्ता तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
आता आपण आलेलो आहोत शिरपूर शहरातील काँग्रेस भुवन समोर असणाऱ्या मोहन मित्रमंडळ, गणेश मित्रमंडळ या ठिकाणी. या ठिकाणी एक दृश्य बघावयास मिळतं. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा. या ठिकाणी जर आपण बघत असाल तर या ठिकाणी पोलीस अधिकारी आहेत आणि मुस्लिम बांधव आहेत की ज्यांना आजच्या आरतीचा मान मिळालेला आहे. आजच्या आरतीचे हे मानकरी आहेत. तर चला D Y S P Shri Sonawane साहेबांशी आपण बोलूया. सर, या ठिकाणी एक तुम्हाला वेगळंच दृश्य दिसलं असेल आमच्या शिरपूरमध्ये की हिंदू मुस्लिम बांधव हे गुणागोविंदाने राहतातच राहतच नाही, तर या ठिकाणी आरतीचा मानसुद्धा या मुस्लिम बांधवांना मिळाला आहे. काय सांगाल?
शिरपूर शहराची ही एक चांगली परंपरा आहे. मोहन मित्र गणेश मित्र मंडळ आहे की त्यांनी ही परंपरा जोपासलेली आहे. मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व आपल्या सर्व मुस्लिम बांधवांना या बाबतीत अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी शिरपूर शहरात ही एक चांगला पायंडा पाडलेला आहे की हिंदू मास मुस्लिम बांधव दोन्हीही गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहत आहे आणि दोन्हीही श्री गणेशाच्या आरतीला इथे उपस्थित आहेत. यातून एक चांगला जातीय सलोख्याचा संदेश आपल्या शिरपूर शहराला नव्हे नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्याला मी देऊ इच्छितो, महाराष्ट्राला देऊ इच्छितो की असाच जातीय सलोखा जर सर्व ठिकाणी सर्व शहरामध्ये असला तर विनाकारणच्या कुठेही कुठेही काही अशा जातीय दंगली वगैरे होणार नाही. हा एक चांगला पायंडा शिरपूर शहराने घालून दिलेला आहे, तो सर्वांनी त्याचा आदर करावा, सन्मान करावा आणि याचं पुनरावृत्ती करावी, अनुकरण करावं असं मी सर्वांना आवाहन करू इच्छितो.
या हा पायंडा शिरपूर शहराचा सर्वांनीच आचरावा असं सर या ठिकाणी सांगतायत. आपल्यासोबत शिरपूर शहराला फार कमी अल्पावधीतच शिस्तीची ओळख करून देणारे P S I K K Patil साहेब आपल्यासोबत आहेत. सर, या ठिकाणी या ठिकाणी आता विसर्जन होणार आहे. विसर्जनानिमित्त तुम्ही मंडळांची संख्या पण खूप जास्त आहे. मूर्तींची जर हाईट बघ पाहिली तर वीस ते बावीस तेवीस फुटांपर्यंतच्या मूर्त्या आहेत. तर तुम्ही म मित्रमंडळांसाठी काही संदेश?
मी एकच सांगेल की ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्यांनी जर कंजस्टेड मार्ग असेल तर तो मार्गाने न जाता जो सरसड मा मार्ग आहे त्या मार्गाने आपल्या मूर्ती विसर्जनासाठी घेऊन जाव्यात. आणि आज ह्या मंडळाने या ठिकाणी जी आरती ठेवलेली आहे या आरतीच्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माचे लोक या ठिकाणी हजर आहेत. अतिशय पॉझिटिव्ह मेसेज या मंडळाने आपल्या शहरातील लोकांना दिलेला आहे. सर्व मंडळांनी देखील याचं अनुकरण करावं आणि आपल्या शहरामध्ये साजरा होणारा हा गणेशोत्सव, त्यानंतर ईद ए मिलाद आणि इतर जे काही सण साजरे होणार आहेत, त्यानंतर नवरात्र आहे, त्यानंतर विधानसभा निवडणुका आहेत, हे सर्व कार्यक्रम आपण शिरपूरवासियांनी शांततेत पार पडावे अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.
या ठिकाणी मुस्लिम बांधवही आहेत, त्यांच्याशी बोलूया. भैया, आप तो यही रहते हो और हम हर साल देखते हैं कि आप जो गणपति बाप्पा की मिरवणूक होती है उस पर फूल बरसाते हैं. कितने सालों से ये सिलसिला चल?
नहीं, कई बरसों से हम गणपति विसर्जन हो, शिव जयंती हो, हनुमान जयंती, अम्बेडकर जयंती, हम यहाँ शरबत वगैरह का कार्यक्रम भी करते हैं और आज तक के कोई ऐसा जातिवाद झगड़ा नहीं है गली के अंदर.
तैंतीस साल हो गए सर.
आप
हमारे प्रशासनिक साहब अच्छी मदद करते हैं. अभी उन्होंने बोला, उसको हमारा समर्थन है. आप सब मिलके इस काम को, जो जो भी त्यौहार आ रहे हैं, इसमें शांतता से काम पार पाड़ो, बस हमारी यही विनंती है.
तर आपण या ठिकाणी पाहिलं तर मुस्लिम बांधवसुद्धा या शिरपूर शहराची एक परंपरा आहे, ज्यावेळेस गणपती विसर्जन होत असतं त्यावेळेस फुलांचा वर्षाव आणि सरबत वाटपाचा कार्यक्रम हे बांधव या काँग्रेस भुवनजवळ ठेवत असतात. तर ही अभिमानास्पद गोष्ट शिरपूर शहरासाठी आहे.